नमस्कार, Thane daily न्यूजमध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. म्युन्सिपल लेबर युनियनचे अध्यक्ष श्री रमेश आगडे व सरचिटणीस समग्र शिक्षणाच्या सौ संगीताताई काळे यांनी 23 ऑगस्ट रोजी उल्हासनगर महानगरपालिकेचे नवनियुक्त आयुक्त श्री विकास ढाकणे यांची भेट घेतली व आयुक्त साहेबांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. मनपाचे कर्मचारी व दिव्यांग मुले व बांधव यांना आवश्यकता त्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत चर्चा करण्यात आली. आयुक्त साहेबांनी आश्वासन दिले. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
नंतर डॉक्टर अजित शेखने पण केले, परंतु अद्याप पण ती थेरपी सेंटर उभी राहिली नाही. आपल्याकडे रेकॉर्डमध्ये 883 दिव्यांग मुलं आहेत, म्हणजे दिव्यांगांसाठी पण काहीच फॅसिलिटी नाही आहे सर.
सगळ्यात मोठा मुद्दा सगळ्यात मोठा मुद्दा साहेब, महत्वाचं म्हणजे याचा सगळ्यात मोठा मुद्दा सफाई कामगारांचा साहेब, असे काही मुद्दे आहेत की शासनाने वरून शासनाने आदेश देऊन पण आपले खालचे कर्मचारी काम करत नाही, अधिकारी काम करत नाही.
ते सुद्धा एक साहेब जरा थोडंसं.
या लोकांनी अधिकाऱ्यांच्या आता गेले, मला वाटतं आहेत करून त्या अधिकाऱ्यांच्या समोर तुम्हाला सांगितलं असतं. या लोकांनी एक साखळदंड तयार केला या लोकांनी आणि या साखळदंडाच्या याच्याने एक काम तिथं होत आहे. तो साखळदंड तोडण्याचं काम तुम्ही करावा असं मला वाटतं. आणि जे शासनाचे जे आहे, शासनाचे आमचे पत्र वगैरे दिलेले त्याच्या.
त्यामुळे तिथे एक मेडिकल